हॅलो, हाय, नमस्कार. मी पिंकी तुमच्या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा मनापासून स्वागत करत आहे. आणि आता पुन्हा छान छान एक आता फंक्शन सुरू असल्यामुळे night function, party wear, reception, लग्न सराई सर्व सु आता सध्या सुरू आहेत आणि सर्वांना साड्यांची गरज असते. आणि स्पेशली सर्वांना असं वाटते की माझ्याकडे जर नवीन पॅटर्नची साडी आहे ते दुसऱ्याकडे कुणाला असायला नको. तर अशाच एक साडीच्या छानसं आता कलेक्शन घेऊन मी आज आली आहे. व्हिडिओ समोर अटॅच करते, पण त्याआधी चॅनलला नवीन असाल तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. खूप सुंदर कलेक्शन आहे, लाईट कलरचं आहे, फॅन्सी एकदम स्टँडर्ड कलर, रिचवाले कलर आहेत. तुम्ही सुद्धा आता बघाल, त्याच्या थंबनेलमध्ये सुद्धा मी टाकले आहे. आणि प्युअर जॉर्जेट कपडा आणि त्याचे जे स्टोन आहेत ना ते इतके प्युअर स्टोन आहेत, नाजूक नाजूक, म्हणजे साडी घालायला सुद्धा ते सिम्पल आहे, खूप इझी आहे, पण लुक सुद्धा त्याचं खूप हेवी देणार. तर चला व्हिडिओला स्टार्ट करूया. सर्वात आधी मी तुम्हाला पाच कलर आहेत त्याचे पूर्ण पाच कलर दाखवून देते. हे बघू शकता याचे कलर आहेत. आधी याचे कलर दाखवते. आणि हा एक आहे सेकंड कलर. आणि याच्यामध्ये सर्व फॅन्सी कलर आहेत, एकदम स्टँडर्ड कलर, कॉमन कलर नाही आहेत. आणि पूर्ण तुम्हाला हे बघू शकता इंग्लिश कलरच दिसेल. याचे कलर दाखवले तुम्हाला. आता एक पॅटर्न मी नंतर तुम्हाला ओपन करून दाखवते आणि पूर्ण मग त्याचे व्हेरायटीज हे बघू शकता. हा जो कपडा कलर म्हणजे कलर सुद्धा खूप फॅन्सी आहेत आणि कपडा हा प्युअर जॉर्जेटचा आहे. याचा कापडचं लचक तुम्ही बघू शकता आणि पूर्ण लाईट फॅन्सी कलर आहे. आणि प्लस याचे जे स्टोन आहे हेवी स्टोन आहे, सिम्पल स्टोन नाही आहे, प्युअर जे स्टोन असतात त्याचे. आणि आता सध्या या साड्या खूप ट्रेंडिंगमध्ये सुरू आहेत. खूप भरगच्च वर्कचे नाही आहे, स्टोनची बॉर्डर आहे, पूर्ण प्युअर हे जे स्टोन आहेत याची पूर्ण साडीभर बॉर्डर आहे. आणि मधामधात जे आहे हे पूर्ण स्टोननी भरलेली आहे, सिंगल सिंगल स्टोननी. आणि जॉर्जेट कपडा असल्यामुळे याची लचक सुद्धा खूप सुंदर बसली आहे. प्युअर जॉर्जेट कपडा आहे हा, बघू शकता याच्या स्टोनचं इथे सुद्धा शाईन समजत असेल तर.
पूर्ण साडीभर स्टोनची लोस आणि मधामधात पूर्ण स्टोन येतील. मध्ये जो याच्या ब्लाऊजला सुद्धा दिली आहे ते सुद्धा लेस बघू शकता तुम्ही, पूर्ण लेस दिली आहे, म्हणजे ब्ला स्लीव्हजला आणि बॅक साईडला सुद्धा पुरेल ती लेस. आणि एक जो हा कलर आहे हा एकदम पिस्ता पण नाही आहे, वेगळाच कलर आहे. पूर्ण याचे जेवढे कलर आहे ना सांगता नाही येणार, पूर्ण इंग्लिश कलर आहे. आणि जे फोटोमध्ये व्हिडिओमध्ये दिसत असेल तुम्हाला तेच असेल किंवा थोडे उन्नीस बीस येतील, कारण व्हिडिओमध्येच आहे. आणि घालायला सुद्धा लाईट वेट आहे, जॉर्जेट कपड्यामध्ये हेवी वर्क नाही आहे, फक्त स्टोन बॉर्डर आहे आणि स्टोन लेस, म्हणजे लुक सुद्धा खूप सुंदर येईल याचा आणि हेवी सुद्धा दिसेल, पण नेसायला खूप इझी टू वेअर आहे आणि एकदम सॉफ्ट मटेरियलमध्ये आहे. तर असल्यामुळे कॉमन नाही दिसणार हे पॅटर्न.
साईज वगैरे.
हा सुद्धा कलर बघू शकता, एकदम इंग्लिश कलर आहे आणि याचे खडे खरंच खूप उठावदार आहेत, याच्यामुळे या साडीचा लुक खूप सुंदर येणार. आणि खूप पार्टीवेअर साड्या आहेत, नाईट फंक्शन वगैरे असेल तर आणखीच छान दिसणार. हा सुद्धा कलर बघू शकता तुम्ही. हा एक ग्रे कलर आहे.
आणि कलर तर तुम्ही पाहतच आहे, एकदम फॅन्सी कलर आहेत, सर्व इंग्लिश कलर आहे आणि खूप सुंदर टोन आहे या साड्यांचं. आणि सध्या हे खरंच ट्रेंडिंगमध्ये सुरू आहे. तुम्ही नेटवर गुगलवर सुद्धा टाकून बघू शकता आता या पॅटर्न. आणि हे बघू शकता, इथे पूर्ण पॅक टू पॅक पीस आहे. माझ्या चॅनलवर मी नेहमी जे साड्यांचे न्यू अपडेट असतात तेच टाकते. तर चला, आजचा व्हिडिओ हा इथंच संपतो. पुन्हा एक छानसा व्हिडिओ घेऊन तुमच्यासमोर हजर राहणार.